हो तात्या, अहो रानात कशाला बोलवलं मला? घरी येणारच होतो की मी.
बसा. आप्पा, जरा एकांतात तुम्हाला बोलावलं, कारण तशी बाबच आहे म्हणून बोलावलं तुम्हाला. होतो.
काय रे, काय अडचण आहे का?
अरे जरा गंभीर बाब आहे. काय माहितीये का, काही कमी जास्त उद्या झालं तर ते तुम्हाला माहीत पाहिजे.
काय? अरे कसली गंभीर बाब?
आप्पा, तुम्हाला मी जी काय आत्ता सांगणार आहे ना, ती पोराबाळांना सांगायची नाही. हां, येळ आल्यानंतर सांगायची. मला वचन दे, वचन दे.
अरे लाजा वाटत लाजा जरा. मी तिकडे रानात मरमर मारायचं, दुकानात मरमर मारायचं, हा, आणि तुम्ही काय इथं खाता पिता ऐश करता होय? हा, आणि ह्याला तर काय माझी पडलेलीच नाही. ह्याला फक्त खाणं फिरणं एवढंच आयुष्य आहे.
हा, तुला असं वाटतं सगळी कामं तूच करतो आता, आम्ही काहीच करत नाही. सगळं अंगा ओढून तूच घेतोय, आमचा काय दोष नाही आता.
पुढं बोल नकोस.
सचिन दादा शांत बसा रे जरा, रोजच काय कटकट करताय घरात?
हा?
ए तू शांत बस, तू नको सांगू, तुझ्यामुळे सगळं होतंय. कॉलेजच्या नावाखाली जातीन बोंबलं फिरतीचं नाव मला सांगतीस होय. ए तू शांत बस जरा.
शांत बस.
ताई भाऊजी शांत बसा. काय रोजची कटकट? तात्याची वेळ झाली, माहितीत ना ते मनाला लावून घेतात. शांत बसा.
तात्या, अहो, कुठे गेला दोन दानाचे? सांगण पण जात नाही कुठे.
तात्या पाणी आणू की वाढू तुम्हाला?
थांबा ताई, मी पाणी घेऊन.
अहो त्या कुठे गेला तुम्ही न सांगता? सांगून तरी जात जावा, काळजी वाटते. आणि त्यात तुमच्याकडे फोन पण नाही कॉन्टॅक्ट कराय तुम्हाला.
अरे बाळांनो, <laughs> काही नाही, आप्पासाहेब जाधवांकडे गेलो होतो. त्यांनी पूनमसाठी एक स्थळ पाहिलंय. त्यांच्या मित्राचाच मुलगा आहे,
कुठलं स्थळ आहे? काय करतो मुलगा?
पुण्यामध्ये कामाला आहे एका कंपनीत. 60,000 पगार आहे.
हा.
<laughs> बघू ते तुमचं काय म्हणतात ते फोटो बिटो ते बायोडेटा ते काय धावलं नाही, पण ते घेऊन येतो म्हणले. मग बघा कसं जमतंय ते. हां, ते आल्यावर बघाय तुम्हाला मिळेल काय.
अगं बया, चांगलं स्थळ आहे की मग.
पण तात्या जर माझा विचार करा की.
अरे हे तुझाच विचार करायचा चाललाय का आमचा चाललाय?
सचिन तू जरा शांतच बस. हे घर, ही नाती, ही माणसं सोडून मलाच यायचंय, तुला नाही. मला खूप काही करायचं आहे आयुष्यात.
करायचं आहे ना मग तुमच्या स्वतःच्या पायावर उभं राहा आणि करा, कारण तात्याने मी थकलोय आता.
अहो कशाला त्रास एवढा करून घेताय?
बघ की हे.
अहो, गप्प बसा आता, फार झालं तुमचं. अरे मी काय पूनमचं लगेच लग्न लावतोय होय? हा, जरा शांत बसा की. घरात आल्यानंतर सगळी भांडणं कट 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 कट, वैतागलोय मी.
आईला कसं आईल्या गाडी कधी घेतली रे?
अरे गाडी गाडी काय घेऊन बसलाय सकाळ? आयफोन घेतलाय.
दाखव बरं.
अरे घरी लावलाय चार्जिंगला.
काय पुजाय ठेवला वेग?
तुझी जर आयफोन घ्यायची लायकी नसेल ना तर असली भाषा वापरू नको, कळलं का?
हा बघ हे, लायकी काढू नकोस, उद्याच घेऊन दाखवीन.
अरे ऐपत नसेल ना तर तसं सांग, समजलं ना? अरे जा चल, नाही का आलाय मला शिकवायला.
दाखवतो घेऊन तुला.
लायकी असेल तर घे बरं का फोन.
दाखवतो घेऊन. ए दादा, अरे थांब जरा, काम आहे माझं जरा.
काय रे?
मला बोलायचं तुझ्या संग. ऐक की दादा.
काय?
मला पैसे पाहिजे ते.
काय?
अरे मला पैसे पाहिजे ते.
कशाला?
अरे मोबाईल घ्यायचे मला.
मोबाईल?
हो.
अरे काय येडबीड लागले काय तुला?
माझ्या मित्रांकडे मोबाईल आहे या गाड्या आहे त्या, मायाला पाहिजे मोबाईल.
अरे त्यांच्या ऐपती असतील, आपली ऐपत नाही.
ती मला काय माहित नाही.
आपण अंथरून बघून पाय पसरावं बाळा.
मला पाहिजे मोबाईल, मला काय सांगू नको.
चल जरा रानात काम आहे का? हा
नाही, मी नाही येणार.
चल की थोडं काम आहे.
दादा मला जरा पैसे हवे होते.
हा. कशाला?
कॉलेजची फी भरायची.
एवढंच आहे.
नाही मागत पुन्हा.
आवा, काय झालं? का मान खाली घालून बसलाय?
काय नाही काय, सच्चा आणि पुणे लय दमवतात, लय त्रास देतात मला. माझं म्हणजे असं झालं का नाही, अंगावर सगळा बोजा पडलाय.
अहो लहान आहेत ती, आपणच समजून घ्यायला पाहिजे त्यांना. आपल्याला पण पोरं बाळं नाहीत, तीच आपली पोरं बाळं म्हणून आपण समजून घेऊया की. असू द्या, उठा मग, चला, असं नका बसू.
ऐक की वहिनी, काय करतेस?
बोला की, लसूण सोलत्या.
अगं एक काम होतं तुझ्याकडं.
काय काम होतं बोला की.
मला मोबाईल घ्यायचा आहे, पैसे पाहिजे होते.
कशाला मोबाईल पाहिजे?
मला पाहिजे जरा. घ्यायचा आहे.
कशाला तुला फोन पाहिजे? काय तुला मोबाईल घेऊन काय करणार आहेस? गावभर हिंडत बसशील आणि नुसता बोंबलतच हिंड. वहिनी, मला पैसे पाहिजेत जरा. किती रुपये? मला 1200 रुपये पाहिजेत, पास काढायचा.
हा ए, तुला कशाला पैसे पाहिजे ते? सारखं मी काहीतरी मागायला लागलो की तुझं मध्ये मध्ये असतंच का?
तू मला सांगू नकोस काय मागायचं काय मागायचं नाही.
तू शांत बस. पास काढून कुठं देवा लावणार आहेस?
तू काय फोन घेऊन करणार आहेस? हिंडतच
ए, एक विषय राहायला सुटतोय
भाऊजी,
बसशील गावभर
का? एक विषय राहायला
ताई शांत बसा.
पोरांसोबत.
सुटतोय का आपल्याला?
तू शांत बस, तर मुस्काट फोडेल तुझं.
ए तू काय बस फोड घेऊस काढ सांगू तुला तसलं सांगू नको.
तू मला सांगू नकोस काय
ए
तू आहेस ना
करायचं तुला फोन घेऊन.
ए अरे काय चालली?
ही बाकी.
बघ ना, हाच वाद घालत बसल्यासारखं.
काय आहे? हा, आणि तू ऐकत बसले तू यांचं
अहो भाऊजींना फोन पाहिजे आणि ताईंना पैसे पाहिजे होते.
काय? अरे काय झाड लावलं मी तर उराव बसेल माझ्या दोघं. हा, हे काम नाही धाम काय करत नाही काय नाही, नुसतं बोंबलत हिंडतंय. हा, ह्याला कशाला पाहिजे पैसे मोबाईल?
कशाला आलीस ग तू इकडं? सगळं हिच्यामुळे होतंय. हिचं लगीन लावून टाकायचं, पाठवा हिला तिकडे पिटलून. हिच्यामुळे सगळं होतंय घरात.
अहो भाऊजी जाऊ द्या ताई, भाऊजी काय पण बोलत असतात.
बरोबर बोलतोय तो. हिचं नखरं वाढल्यात आता. एवढी स्थळं आली काय केली ना, एका माणसाला हो म्हणत नाही ती. चल जेवाय वाढ, तात्या येतील आता.
सगळं हिच्यामुळे होतंय. लग्न लावून टाकायचं बिना कामाची थांबवली इथं आपल्या घरात. लगीन लागले की म्हणजे जाईल बिना कामाची कटकट आपल्या मागं.
बरोबर बोलतोय तो. हिचं नखरं वाढल्यात आता. एवढी स्थळं आली काय केली ना, एका माणसाला हो म्हणत नाही ती.
ताई काय झालं हो?
काय झालं ताई? रडताय पिडताय काय? काय झालं सांगा बघू पटकन.
काय नाही वहिनी, केर काढताना कचरा गेला असेल डोळ्यात.
अहो काय ताई, मला काय येडी समजताय? सांगा पटकन काय झालं.
काय नाही वहिनी, असं काय नाही.
अहो काय ताई, दादाचं बोलणं एवढं मनाला लावून घेताय? अहो त्यांच्या मनात काहीच नसतं, ते तुमच्या प्रेमापोटी आणि काळजीपोटी बोलतात. डोळे पुसा बघू लवकर.
मी काय एवढी वाईट आहे का वहिनी? माझा एवढा काय त्रास आहे तुम्हाला? माझं ओझं झालंय का? माहित आहे, आज आई नाही म्हणून बाजार मांडलाय माझा.
अहो तसं नाही ताई, काहीतरी गैरसमज होतोय तुमचा.
असंच आहे वहिनी, माझं ओझं झालंय म्हणून सगळे हकलाय बघतात.
ताई, एक ना एक दिवस मुलीला आपलं माहेर सोडून सासरी जावंच लागतं. मी आली ना माझं माहेर सोडून सासरी तुमच्या भावाच्या मागं, मग माझं काय?
असं नाही वहिनी, सगळं कळतंय की मला, पण
पण नाही बिन नाही. चला लवकर जेवायला, डोळे पुसा लवकर, ते तिघ जण वाट बघते, चला लवकर.
होय तात्या, पुढल्या आठवड्यात ऊस तोडील, मग रानातल्या कामानं आम्हा नवरा बायकोला वेळ मिळायचा नाही.
बरं, मग काय करायचं म्हणतो?
काय नाही, ऊस कारखान्याला गेला की 4-8 दिवसात बिल येते की.
माहिती की पुढं
त्या पैशात जनावर वाढवण्यापेक्षा आपण यंदा पूनमच्या लग्नाचा भार उडवून टाकूया.
होय, मी सुद्धा तोच विचार केलाय, पण
पण काय?
थोडस थांबावं म्हणतोय मी.
का?
अरे तिच्याही मनाचा विचार करायला हवा. ती काय म्हणतीया, स्वतःच्या पायावर उभं राहिल्याशिवाय नग लग्न करायला. थांबूयात ना.
एक काम करा, तिचं जर यंदा लग्न लावणार नसाल ना तर ती उसाचा पैसे मला द्या, मला मोबाईल घ्यायचे.
आलास का बरं तिथंच? उद्या ऊस तोडायला येतील, त्याचं बिल कुठून यायचं? बी बियाणाचा खर्च झालाय ते कुठून काढायचा? आपला सगळ्यांचा खर्च, घर खर्च तो कुठून काढायचा?
म्हणूनच म्हणतोय कुठेतरी काम बघतो मी, पण त्यासाठी मला मोबाईल पाहिजे.
काम करा आणि कमवा, मग मोबाईल विकत घ्या नाही इस्रायल विकत घ्या, मला त्याच काय देणं घेणं नाही, पण ह्यातला एक रुपया मिळायचा नाही.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी माझा काहीच अधिकार नाही, काहीच हक्क नाही.
हे दळबद्री, ह्या हक्काचा आणि अधिकाराचा काय संबंध? मी जे काम करतोय ना तू तू कर, रानाचा पण कारण घर पण चालव, आणि त्या पैशा पाण्याचं पण तूच बघ. कारण काय माहितीये का, तात्यांनी थकलोय आता.
माहिती दादा, घरातलं रानातलं सगळं तू करतोय, पण माझी पण काहीतरी स्वप्न आहेत ना.
म्हणून म्हणतोय तुमची स्वप्न आहेत तुम्ही पूर्ण करा. आम्ही नवरा बायको आता बाहेर पडतो इथनं, थकलोय मी आता इथनं.
बरबाद झाला आता, नाही त्या गोष्टीनं वाद घालत बसू नका. जेवा बघू चला.
अगं बघ की कसा बोलतोय तू.
ए बाळा, असा ताडकी फाड निर्णय घेऊन चालत नाही, डोकं शांत ठेवावं लागतो. अरे ती गेल्यानंतर मी असा ताडकी फाड निर्णय घेतला असता ना तर तुम्ही उपाशी पोटी मेला असता. अरे बाबा, आपलं शेतकरी कुटुंब, आपल्या गरजा सुद्धा तशाच पाहिजेत. हा, अरे शेती सोन्यासारखी आहे, दुसऱ्याकडे नोकरी करण्यापेक्षा शेतात सोनं पिकवा, सोनं.
बरबाद झालं तात्या, नका ह्यांचं मनाला लावून घेऊ. जेवा बघू, होईल सगळं हळूहळू चांगलं. जेवा सगळेजण.
आईला हे डबडे चालायचं बंद झाले, नवीन घ्यायला पाहिजे तर काय करायचं?
ये येतो की मी. अरे सचिन, वैरण काढून ठेवलं घेऊन येतोस का तुम्ही?
हा ए बाबा, तसलं काय मी करणार नाही, तुझं तू बघ, मी चाललोय मित्रांबरोबर बाहेर.
बघितलंस का? राहू दे, मी जातो घेऊन.
का हो, काय झालं? थकलाय का काय?
खरंच की थकलोय मी आता.
कशाबद्दल बोलताय तुम्ही नक्की?
सगळंच ग, जसं की एका जाग्यावर आबाळ दाटून आले.
काय बाई, तुम्ही सदा ना कदा कोड्यातच बोलत असता.
बघ की आता या रानातला ऊस गेला की झालंच की.
म्हणजे दुसरं पीक येणार नाही होय?
कसं येईल, दिवसेंदिवस हिरीतलं पाणी कमी होणार. हा, आणि आपण किती बी मरमर मेलं का नाही तरी म्हणावं असं पीक येणार नाही ग.
त्याचं टेन्शन घेत बसलाय वय. एक काम करू, माळव करू, ती विकू आणि त्यानं होईल की घर खर्च आपला.
तसं नाही ग माझी बाई, खरंच तू आहेस म्हणून माझा संसार चाललाय. आता कवाच मी तळागाळा गेलो असतो.
असं काय नाही, उगाच हरभऱ्याच्या झाडावर चढवू नका मला.
बघ की आता रानाची ही परवड अशी, भाव माझा काय जबाबदारीच घेणार, त्याला काय गंधच नाही त्यातला. बहीण अशी आहे घरात. हा, तात्यांचं म्हणतीस तर तात्यांचं पण वय होत चाललंय. माझं डोकं असं सुन्न झालंय, काय करायचं?
मग ह्याच्यावर एक तोडगा आहे बघा.
काय?
तात्या अशी पण जमीन करणार नाहीत आता, आणि या दोघांचे लग्न पण आपल्यालाच करायचे आहेत की.
म्हणजे काय म्हणणं आहे तुझं?
आपण तात्यांना विश्वासात घेऊ आणि ही जमीन आहे की नाही ती विकून टाकू आणि सिटीत जाऊ, तुम्ही टाका की किराणा मालाचं दुकान.
बघू, तात्यांच्या कानावर ही गोष्ट घालायला पाहिजे.
बर बर असू द्या, चला उन्हाचा लय चटका लागायला लागलाय, दोन घास खाऊन घ्या, चला लवकर.
चल आलो मी.
ए माहितीये माहितीये, तुला कामात आहे, तुझ्यामुळेच हे घर चाललंय, तुझ्या जीवावर जगतोय आम्ही.
ए. नाही नाही नाही, म्हणजे सगळी कामं तू करतेस ना, आम्ही फक्त तुझ्या जेव्हा बसून खातोया.
तर तुला करणीचा मोगा नाहीस का सांगतोयस ते आम्हाला?
ए लय नको बोलू, एक नजर बाराभर चिंध्या. तात्याचा दादाचा फक्त पैसा वाया घालवते, दुसरं काय येतं तुला? हा
ए कुत्र्यात नीट बोल तर तण फोडीन.
हे गप्पे ताण पडणार आहे.
तू शांत बस का?
झाल्यावर त्यांचं का चालू तिले का माया लागलेल्या आयुष्याला पनवट जाईल काही.
बघ कशी पण बोलती बिना कामाची.
हाच बघ ना दादा, ह्यालाच काय कळना काय बोलावं आणि काय नाही ते.
अरे बावळा जायचं तुम्ही बावळा, जावा कुठे जीव द्या जावा. बरं झालं तात्या आला तुम्ही, या तुमच्याशी मला बोलायचं आहे.
अरे काय चाललंय? अरे घरात तन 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 का करताय? हा?
बघा ना तात्या,
अगं तू बाळ रडू नकोस, काय झालंय ते नीट सांग.
जे घडतं ते माझ्यामुळेच घडतंय, जसं काय मीच कारणीभूत आहे सगळ्याला.
हो तूच कारणीभूत आहे सगळ्याला ना.
ए हराम करा, गप बस की, काय जशी भांडत असतो.
तात्या.
अरे ही काही दिवसाची पाहुणी आहे, लग्न होऊन गेली का नाही आणि बोलावलंच तरी परत येणार नाही, कळलं का तुला?
अहो ताई डोळे पुसा बघू, कशाला रडताय? आप्पा आलेत परत ते काय म्हणतील? ग बसा, चला आता बघू.
अगं सविता, हे काय मला आता नवीन आहे का? अगं घरोघरी मातीच्याच चुली, आमच्या घरी पण नेहमी हेच चालू असते. तात्या नेहमी मला म्हणायचा, आज जेवढी ही भांडतायत ना तेवढीच प्रेमाने जवळ येतील एक दिवस.
नाही आप्पा नाही, नाही आता माझ्या पाक गळ्याला पाणी लागले, आता मला नाही सर होत.
ए पोरा, अरे असं का बोलतोयस तू?
अहो काय करू काय मग मी काय करू, जीव देऊ का? म्हणजे या सगळ्या माझ्या तुम्ही सुटन.
अहो काय अभद्र बोलताय, कुणा पुढे बोलताय जरा तरी आहे का नाही तुम्हाला? तात्या समोर आहेत, काय बोलावं काय करावं कळतंय का नाही तुम्हाला?
अगं मी काय करू मग, तूच सांग कसं कोण सोडायचं हे?
ए ए दीपक, अरे असं का बोलतोयस तू? अरे ह्या घराचा पोशिंदा तूच आहे माझ्या नंतर. अरे पोशिंदा असं खचायचं नसते.
म्हणूनच म्हणतोय मी ह्याच्यावर तोडगा काढलाय मी. आता असं पण काय त्या शेतीत मजा नाही राहिलेली, शेती टाकूया आपण विकून.
म्हणजे चार पैसे गाठीला राहतील तुमच्या, आणि त्यात काय होईल ना ते दोघांचं सगळं लावून टाकू. आमचं काय नाही, आम्ही दोघं नवरा बायको, आम्हाला काय पवार नाही बाळ नाही, आम्ही जाऊ कुठेतरी नोकरीला.
अरे अरे हा तोडगा होय, जमीन विकायची त्यासाठी? अरे जमीन म्हणजे आई आहे, जमीनच काय निघाला. अरे आप्पा, ए आप्पा, तू तरी सांग याला. नाही रे, पोरांनो बाळानो, जमीन नका ऐकू रे, नका ऐकू जमीन.
आणि तुम्हाला काळजी असेल ना या सगळ्याची, तर एकच विचार करा तुम्ही आता, जमीन विकून टाका आणि सगळ्यांचं सगळं लावा, बाद झाला आता.
हो, विचार करा.
हो तात्या, विकूनच टाकू जमीन, तसं पण काय राहिलंय जमिनीत.
सविता, विचारच का त्यांना? चला म्हणा, इथं काय ड्राम करणार आहे.
काय काय कुजबूज चालली?
चला म्हणा, इथं काय ड्राम करणार आहे.
कुठं चाललाय बॅग घेऊन?
काय नाही तात्या, काल पूनम आणि सचिन पुण्याला गेले, तुम्हाला माहितीच आहे की. आम्ही पण दोघं निघायचं म्हणतोय आता.
अरे कुठं जाणार? आणि मला सोडून निघाला होय? अरे तुझ्या आईनं आणि मी पोटाला चिमटा काढून दिस काढले, पण जमीन नाही ऐकली. आणि तुम्ही, अरे तुम्ही देवाचा अंगारा पकावा तशी जमीन फुकून टाकली. करायचं नव्हतं तेच केलंय तुम्ही.
अहो तात्या, मागलं रामान काढून काय उपयोग आहे का आता? आणि सगळं तुम्हाला विचारूनच केले की.
जशी तुमची इच्छा. मी काय नाही, मी काय तरी बोलत.
अहो तात्या, असं का म्हणताय? हे सगळं आज सगळ्यांसाठीच केलं की, यात माझा काय स्वार्थ आहे का?
बरोबर आहे तुझं. मग आता काय करायचं म्हणतोयस?
आम्ही दोघं निघायचं म्हणतोय आता, तुम्ही पण चला मग आमच्या बरोबर. आणि असं पण काय घरात आहे आज?
घर मग विकून टाकूया.
हा, घरी कायच, घरी कायच नाही, नाही नाही नाही, घरी कायच नाही, माझं घरी कायच नाही.
अहो तात्या, एकटं राहून काय करणार तुम्ही इथे?
माझा मी करून खाईन. अरे तुझ्या आईचा संसार आहे इथं, या घराला चिकटलेली स्वप्न आहेत. जाऊ, तुम्हाला केव्हा तुझ्या आईची आणि माझी आठवण येईल ना तरी इथंच या. मी आहे. मी इथंच आहे. या या. आप्पा, तुम्हाला मी जी काय आत्ता सांगणार आहे ना ती पोराबाळांना सांगायची नाही. हा, येळ आल्यानंतर सांगायची. आप्पा, मी माझ्या पोरीच्या लग्नाची गडबड का करतोय हा? तर अरे मला मला मला
अरे अरे बोल की पुढं.
मला ब्लड कॅन्सर आहे.
अरे माझ्या देवा, अरे काय बोलतोस तू? खरंय
होय, खरंय.
तात्या?
फक्त माझ्या बावड्या पोरांना काही सांगू नको, एवढंच वचन दे.
अरे पण तात्या का, पोरांना बी कळू दे की.
नाही रे आप्पा, माझी पोरं बाळ भाबडी आहेत. अरे त्यांचं ती करून खात्याली, नाहीतर खचून जात्याल रे, खचून जात्याल. माझ्यामुळे त्यांना त्रास नको. अरे माझं काहीच दिवस राहिले. हा, त्यांनाही कळाय नको काय. हा? येळ आल्यावर सांग, मला वचन दे, वचन दे.
आपण दिलेलं वचन पाळलं. मुलांना वेळ आल्यावर सगळं सांगितलं. पण खरं तर मुलांसाठी वेळ निघून गेलीच होती, कारण त्यांचा बाप या जगात नव्हता. स्वतःचं दुःख लपवून त्यांचं सुख जपणारा बाप त्यांना सोडून गेला होता.